नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझ्या shelake vakil चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय फार महत्त्वाचा आहे. एखाद्या व्यक्तीनं जर पहिल्या पत्नीपासून जर घटस्फोट घेतलेला नसेल तर दुसरं लग्न करता येते का, किंवा पतीनं पत्नीपासून किंवा पत्नीनं पतीपासून जर डिवोर्स न घेतलेला असेल किंवा घटस्फोट न घेतलेला असेल तर दुसरं लग्न केलं तर चालतं का आणि शिक्षा होते का, हा आजच्या व्हिडिओचा विषय आहे. मित्रांनो, एखाद्या पती पत्नीनं जर घटस्फोट घेतलेला नसेल तर दुसरं लग्न त्यांना भारतीय कायद्यानुसार करता येत नाही. त्यामध्ये इंडियन पिनल कोड 494 सेक्शनखाली त्या व्यक्तीला कमीत कमी 7 वर्षाची शिक्षा होत असते. भारतीय संस्कृतीनुसार पती पत्नी हे एकमेकाचे अर्धांगिनी असल्यामुळं जर त्यांना दुसरं लग्न करायचं असेल तर ते कधी करू शकतात? समजा पती असेल तर त्यांची पत्नी जर वारलेली असेल, निधन झालेलं असेल तर ती व्यक्ती दुसरं लग्न करू शकते, किंवा पत्नी असेल जर पतीचं निधन झालेलं असेल तर ती व्यक्ती दुसरं लग्न करू शकते. त्यामध्ये घटस्फोट घेण्याची काहीही गरज नाही. परंतु जर ती पतीनं जर दुसरं लग्न करायचं असेल तर पहिल्या पत्नीपासून घटस्फोट घेणे हे कायद्यानं बंधनकारक आहे. तसेच पत्नीनं पतीपासून जर घटस्फोट घेतलेला असेल तरच ती दुसरं लग्न करू शकते. अन्यथा जर तिनं पहिला पती किंवा पहिली पत्नी अस्तित्वात असताना पती किंवा पत्नीनं जर लग्न केलेलं असेल तर अशा व्यक्तीला इंडियन पिनल कोड 494नुसार 7 वर्षाची मित्रांनो शिक्षा होत असते. आता प्रश्न असा निर्माण होतो की पहिलं लग्न अस्तित्वात असून जर दुसरं लग्न जर पतीन किंवा पत्नीनं केलं असेल तर ते कोणत्या पद्धतीनं केलं असेल आणि त्यांना शिक्षा होते का, हे ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत. एखादी व्यक्ती दुसरं लग्न करते आणि त्याबाबत त्याला शिक्षा होते का नाही, म्हणजेच आजच्या व्हिडिओचा विषय असा आपण घेतलेला आहे. एखाद्या व्यक्तीचं लग्न झाल्यानंतर जर त्या व्यक्तीनं दुसरं लग्न केलं तर त्याला शिक्षा होते का नाही, ह्या विषयावर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, भारतीय कायद्यानुसार इंडियन पिनल कोड 494 सदरचं सेक्शनची काय तरतूद आहे? समजा भारतीय संस्कृतीनुसार आपल्या संस्कृतीमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे, पती पत्नी हे जन्माचे साथीदार असतात आणि ह्या साथीदारामध्ये फार महत्त्वाची गोष्ट म्हणजे पत्नी ही पतीची ज्यावेळी लग्न होते तेव्हा ती अर्धांगिनी असते आणि 7 जन्म चालण्याचं 7 फेरे घेतलेलं असतात आणि ती 7 जन्म ही पतीला साथ देण्याचं काम करत असते. त्यामुळं ज्यावेळी पतीचं लग्न पत्नी संगट होतं त्यावेळी त्याचं निम्मं आयुष्य संपतं आणि हे निम्मं आयुष्य संपलेलं ती पत्नी असते, त्या दोघांचं मिळून हे आयुष्याला सुरुवात होत असते. म्हणजे सांगण्याचा उद्देश आहे की भारतीय संस्कृती कायद्यानुसार किंवा भारतीय संस्कृतीनुसार आपल्या ज्यावेळी पती पत्नीचं लग्न होतं त्यामुळं पतीचं सेपरेट आयुष्य असणारं ते संपतं आणि पत्नीचं सेपरेट आयुष्य असणारं ते संपतं आणि दोन्हीच्या आयुष्याचं मिक्स होऊन अर्धांगिनी जी होती तेच पतीचं निम्मं आयुष्य आणि पत्नीचं निम्मं आयुष्य असं दोघांचं मिळून हे पती पत्नीचं आयुष्य आणि संसार सुरू होत असतो. म्हणजेच ज्यावेळी संस्कृती अशी सांगते की एकदा लग्न झालं की ती पती पत्नी म्हणजेच एकच व्यक्ती असं ह्या आपल्या संस्कृतीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि ज्यावेळी अशा काही घटना घडलेल्या असतात जीवनामध्ये की पती किंवा पत्नी पहिलं लग्न असूनसुद्धा दुसरं लग्न करतात आणि ह्यामध्ये दुसरं जर लग्न पतीने केलेलं असेल किंवा पत्नीने केलेलं असेल आणि त्यांची जर पहिली पत्नी किंवा पहिला पती जर अस्तित्वात असेल आणि जर दुसरं लग्न केलेलं असेल तर इंडियन पिनल कोड 494 प्रमाणे त्या व्यक्तीला कमीत कमी 7 वर्षाची शिक्षा होऊ शकते. पण ही शिक्षा होत असताना फार महत्त्वाची जबाबदारी न्यायालयाने किंवा कोर्टानं अशी साबित केलेली आहे की त्या व्यक्तीनं पहिली पत्नी असेल किंवा पहिला पती असेल आणि त्या व्यक्तीनं दुसरं लग्न केलेलं असेल आणि सदस्य प्रकरण मेहरबान कोर्टामध्ये इंडियन पिनल कोड 494 कलमाखाली जर दाखल झालेलं असेल आणि त्यामध्ये पुरावा असं साबित केलेलं असेल की त्या व्यक्तीनं, पतीनं किंवा पत्नीनं दुसरं लग्न केलं, त्या दुसऱ्या लग्नाचे पुरावे जर मेहरबान कोर्टामध्ये साबित झालेलं असतील तर अशा व्यक्तीला, मग ती पत्नी असेल किंवा पती असेल, त्या व्यक्तीला 7 वर्षापर्यंत शिक्षा होऊ शकते. पण आता मित्रांनो, आपण सर्वसामान्य आपण आपल्या आजूबाजूला अशा अनेक केसेस बघतो की पहिलं लग्न अस्तित्वात असूनसुद्धा दुसरं लग्न पतीने केलेलं असतं किंवा पत्नीने केलं असतं आणि सुखी संसार हा चाललेला असतो. तर हे कोणत्या पद्धतीनं झालं असतं बघा. तर एखाद्या पती पत्नी आहेत आणि पती काय करतो, दुसरी एखाद्या पत्नीसोबत लग्न करत असतो. आता त्यांना शिक्षा होते का? तर त्यांनासुद्धा शिक्षा होऊ शकते. समजा एखाद्या पतीनं दुसरं लग्न केलं असेल आणि पत्नी त्या संदर्भात जर पोलीस स्टेशनला गेले असेल तर पोलीस सुरुवातीला हा अदखलपात्र गुन्हा असल्यामुळं डायरेक्ट त्या गुन्ह्याची नोंद हे पोलीस करून घेत नाहीत. त्यावेळी ते स्वतःहून सांगतात की तुम्ही जे काय असेल ते तुमचं मेहरबान कोर्टामध्ये तुमचा प्रकरण दाखल करा की दुसऱ्या व्यक्तीसंगट किंवा दुसऱ्या पत्नीबरोबर तुमच्या नवऱ्यानं लग्न केलेलं आहे, त्या संदर्भात मेहरबान कोर्टामध्ये एक केस दाखल करावं लागते. आणि त्या केस दाखल करत असताना दुसरं लग्न केलं आणि इंडियन पिनल कोड 494 खाली ही केस दाखल करावी लागत असते. दाखल केल्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे काय दुसऱ्या लग्नाचे पुरावे असतील, मग ते फोटो असतील, याद्या असतील किंवा लग्न झालेलं एखादा व्हिडिओ क्लिप असेल किंवा अनेक काही पुरावे सापडलेले असतील किंवा त्यामध्ये साक्षीदार असतील, भटजी असतील, असे अनेक पुरावे त्यामध्ये जर सापडलेले असतील आणि मेहरबान कोर्टामध्ये त्या पत्नीनं पतीविरुद्ध जर पुरावे कोर्टामध्ये हजर केलेले असतील, त्यामध्ये पती पत्नीविरुद्ध करू शकते किंवा पत्नी पतीविरुद्ध दाखल करू शकते. अशा पद्धतीने जर मेहरबान कोर्टामध्ये पुरावा दाखल केलेला असतील तर त्या व्यक्तीला कमीत कमी 7 वर्षाची ही शिक्षा होऊ शकते.
पण मित्रांनो, जे पती पत्नी दुसरं लग्न करतात ते इतकी खबरदारी घेत असतात आणि कायद्याच्या डोळ्यामध्ये धूर किंवा चुना लावत असतात. अशा पद्धतीने ते धूर कायद्याच्या डोळ्यामध्ये सोडत असतात की दुसरं लग्न करत असताना पती आणि पत्नी आणि एक भटजीच त्यावेळी हजर असतात. ते कोणत्या प्रकारचे फोटो काढत नाहीत, यादीशादी करत नाहीत, विधी करतात तो बी कुठंतरी लांब ठिकाणी जाऊन आणि भटजी कोण आहे, कुठला आहे त्या पती पत्नीलाच माहिती असतं आणि एक धार्मिक विधी करताना दुसरं लग्न केलं जातं. आणि पहिली पत्नी मग त्या पतीचं संपूर्ण पुरावा हुडकण्यात निम्मं आयुष्य तिचं जात असतं आणि कोणताही पुरावा मेहरबान कोर्टासमोर केस दाखल करायची म्हटल्यानंतर कोणताही पुरावा मेहरबान कोर्टात येत नाही. मग ते पत्नीनं लग्न केलेलं असू दे किंवा पतीनं लग्न केलेलं असू दे. त्यामुळं काही अशा केसेस आपण सर्वसामान्य अवतीभोवती पाहत असतो की ज्यामध्ये पहिली पत्नी अस्तित्वात असताना किंवा पहिला नवरा अस्तित्वात असताना पतीनं लग्न केलेलं असतं, पत्नीनं लग्न केलं असतं आणि साक्षी पुरावा बी मेहरबान कोर्टामध्ये ती केस साबित झालेली नसते. आणि अशावेळी ही उजळ माथ्यानं अशा प्रकारचे जे आरोपी असतात ते उजळ माथ्याने ह्या समाजामध्ये फिरत असतात. त्यामुळं अशा व्यक्तींना जोपर्यंत पुरावा सापडत नाही तोपर्यंत कोणत्याही प्रकारची कोर्टाकडून शिक्षा दिली जात नाही किंवा न्यायालयाकडून शिक्षा होत नाही. म्हटलं जातं की आपल्या एक म्हण आहे की जो गावला तो चोर, जो चोरी केलेला असेल जर नाही गावला तर तो चोर नाही, तो पवित्र समजला जातो. तशा पद्धतीनं कायद्यामध्ये काही गोष्टी असतात. जर साक्षी पुरावे जर तुम्ही मेहरबान कोर्टामध्ये योग्य रीतीनं जर तुम्ही हजर केले नाहीत आणि जरी तो चोर समोर दिसत असला तर आपण त्याला चोर म्हणू शकत नाही. अशा पद्धतीनं 494 IPC, Indian Penal Code 494 ह्या सेक्शनखाली जर एखाद्या पतीनं किंवा एखाद्या पत्नीनं जर दुसरं लग्न केलं तर ही निश्चितपणे जर मेहरबान कोर्टामध्ये त्या दुसऱ्या पत्नीविषयी किंवा दुसऱ्या पतीविषयी जर तुम्ही मेहरबान कोर्टामध्ये पुरावे योग्य ते हजर, मग ते लग्नाचे फोटो असतील, लग्नाची कॅसेट असेल, लग्नाची यादी असेल, भटजी असेल, त्यांचे ॲफिडेविट असतील किंवा तिथं सहकार्य करणारे कुठले लग्नातले इतर संबंधित असतील, अशांनी जर सहकार्य केलं असेल तर त्यांचं ॲफिडेविट घालणे, असे काही भक्कम पुरावे जर तुम्ही मेहरबान कोर्टामध्ये तुमच्या पतीविरुद्ध किंवा तुमच्या पत्नीविरुद्ध जर तुम्ही दाखल केलेसा तरच दुसरं लग्न केल्यानंतर त्या पतीला किंवा त्या पत्नीला ही शिक्षा होत असते. जर भक्कम पुरावे नसेल तर तुमची केस ही डिफॉल्ट होते किंवा केसमध्ये कोणत्याही प्रकारचा योग्य ते निकाल लागत नाही. त्यामुळे मित्रांनो, दुसरं लग्न केल्यानंतर जर भक्कम पुरावे असतील तरच पतीला किंवा पत्नीला शिक्षा होत असते. धन्यवाद.